अवैधरित्या गोवंश कत्तल बारा जण अटकेत रायगड जिल्ह्यातील खालापूर पोलीस ठाणे हद्दीतील हाळखुर्द अवैधरित्या गोवंश कत्तल केल्याचं दिसून आलं या प्रसंगी गोरक्षक आणि हाळखुर्द येथील ग्रामस्थ यांच्यात वाद झाला तात्काळ पोलिसांनी बळाचा वापर करत जमावाला पांगवलं या घटनेत खालापूर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत बारा जणांना अटक केली पुढील तपास खालापूर पोलीस करताय या घडलेल्या घटनेचा सकल हिंदू समाजानं खालापूर पोलिस ठाणे येथे काही काळ ठिय्या आंदोलन करत संबंधित यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली या प्रकरणात अधिक तपास पोलीस करतात बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकराच्या आसपास गोरक्षक विनोद लटके यांनी पोलीस स्टेशनला फोन करून हळ परिसरात काही अवैध जनावरांच्या बाबत हालचाली दिसून आहे अशी माहिती कळवल्या पोलीस निरीक्षक सचिन पवार खालापूर यांनी त्या ठिकाणी पोलीस इमिजिएटली तात्काळ कारवाई करण्यासाठी पोलीस पथक पाठवले पोलीस पथक त्या ठिकाणी पोचल्यानंतर हळ हळशिवारातील थी एका ठिकाणी दो तीन जिवंत बैल आणि एक गाई त्या परिसरात दिसल्या आणि त्या परिसरात पुढे काही ठिकाणी गोवंशाची गोवंशाची कत्तल झालेबाबतच्या काही सॅ सॅम्पल आढळून आले त्या अनुषंगाने हळ परिसरातील त्या त्या अनुषंगाने पोलिसांनी कारवाई केली त्याचवेळी हळ परिसरातील काही ग्रामस्थ आणि गोरक्षक यांच्यामध्ये वाद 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 झाला व वा त्यामध्ये पोलिसांनी योग्य बळाचा वापर करून त्या ठिकाणची परिस्थिती हाताळली ते त्या जी त्या जी त्या ठिकाणची जी काही घटना घडली त्या अनुषंगाने पोलीस पोलिसांतर्फे खालापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी सत्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कायद्यातील योग्य कलमे व महाराष्ट्र पाणी रक्षक अधिनियम एकोणीसशे शहात्तरच्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदर गुन्ह्या सदर गुन्ह्याचा तपास ए पी आय आव खालापूर पोस्ट हे करीत आहेत आज आतापर्यंत प्राप्त माहितीनुसार नमूद गुन्ह्यातील बारा आरोपींना पोलिसांनी अटक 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 केलेली आहे पोलीस प्रशासनाच्या वतीनं मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की अवैध गोवंशाबाबत किंवा अन्यबाबत काही माहिती असल्यास आपण कृपया त्वरित पोलीस स्टेशनशी संबंधित पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा या केसमध्ये ज्या पद्धतीनं पोलिसांनी एकदम तत्परतेनं कारवाई करून आणि परिस्थिती हाताळली त्याच पद्धतीनं पोलिसांकडून कारवाई केली जाणार आहे त्या त्यामुळे रोपाकडून सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण स्वतःहून कुठल्याही प्रकारचं कायदा हातात घेण्याचं कृत्य करू नये लोकनायक न्यूज